कार्यकर्ते यांच्या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नामुळे येणाऱ्या काळात माढा लोकसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. या परिवर्तनाच्या लाटेवर सवार होण्यासाठी अनेक ऐनवेळी आलेले उमेदवार या ठिकाणी आपल्या उमेदवारी मागत आहेत किंवा उमेदवारीचा दावा करत आहेत. प्रत्येकाला उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे, परंतु मी ज्या पद्धतीनं कष्ट करत आहे, गेले 6 महिने लोकांपर्यंत गेलो आहे, या लोकांमध्ये एक प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली आहे. उमेदवारी जर मला मिळाली नाही तर आपण कदाचित मतदानही करणार नाही, अशा पद्धतीचे अनेक वक्तव्य वेगवेगळ्या लोकांच्याकडून होत आहे. या सर्वांना मी समजूत काढण्याचा प्रयत्न करतोय की अजूनही उमेदवारीचा निर्णय झालेला नाही. जोपर्यंत उमेदवारीचा निर्णय होत नाही तोपर्यंत कोणताही असा निगेटिव्ह विचार आपल्याकडून होऊ नये. अनेक लोक शरद पवार साहेबांच्याकडे भेटून माझ्या उमेदवारीची मागणी करत आहेत, त्यांनी सुद्धा शरद पवार साहेब बऱ्याच वेळा डिस्टर्ब होताना दिसत आहेत. एक राष्ट्रीय नेता आहे आणि त्यांना इंडिया आघाडीचं प्रचंड मोठं काम आज मितीला करणं गरजेचं आहे. अशा परिस्थितीत लोकांनी त्यांना डिस्टर्ब करणं योग्य होणार नाही. असे अनेक लोक माझ्या सतत संपर्कात आहेत आणि त्यांची इच्छा आहे की आपण सर्वांनी एकत्रित येऊन एक मेळावा घ्यावा किंवा एक मिटिंग घ्यावी आणि आपण सर्वांच्या संमतीनं एक निवेदन शरद पवार साहेबांच्याकडे द्यावं, आपल्या व्यथा, आपले विचार शरद पवार साहेबांच्या पुढे मांडावे आणि प्रत्येकाला आपले विचार व्यक्त करता यावे, माझ्याशी हितगुज साधता यावं, त्यांच्या मनात जे काही साठलं आहे ते सगळं बाहेर काढता यावं. यासाठी येत्या 28 तारखेला म्हसवड येथे निष्ठावंत राष्ट्रवादी कार्यकर्ते, माझ्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते, शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते आणि ज्यांना ज्यांना वाटतंय की या मतदारसंघात परिवर्तन घडावं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची तुतारी या मतदारसंघात निवडून यावी अशी इच्छा असणारे सर्व कार्यकर्ते एकत्रित येऊन म्हसवड या ठिकाणी एक बैठक आयोजित केलेली आहे आणि येत्या 28 तारखेला आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून आपल्या भावना शरद पवार साहेबांच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी एका मेळाव्याचं आयोजन म्हसवड या ठिकाणी केलेलं आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर. प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग. दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स. टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.